नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
ST बसेसमधून प्रथमोपचार पेट्या गायब, प्रवाशांची नाराजी, प्राथमिक बाबी उपलब्ध करून देण्याची मागणी. राज्य परिवहन महामंडळाकडून ST बसमध्ये प्रथमोपचार पेट्या लावण्याची, प्रथमोपचार साहित्य ठेवण्याच्या सूचना आहेत. परंतु शहरातील आगारामधून धावणाऱ्या एकाही बसमध्ये प्रथमोपचार पेटी आढळून येत नाही. त्यामुळे प्रवाशांनी बसने प्रवास करताना आपल्यासोबत बँडेज, वेदनाशामक गोळ्या, पिण्याच्या पाण्याची बाटली सोबत ठेवण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. सर्वसामान्य जनतेसाठी ST बस ही अत्यंत महत्त्वाची आहे. लांब व जवळच्या सुरक्षित प्रवासासाठी नागरिकांकडून प्रथम पसंती ST बसलाच दिली जाते. महामंडळानं महिलांना अर्ध तिकीट केल्यानं अवैध प्रवासी वाहतुकीचा कणा मोडलाय. महिलांसोबत कुटुंबातील पुरुष हे STने प्रवास करू लागल्यानं महामंडळाला मोठं उत्पन्न मिळत आहे. लग्नसराईत, सुट्ट्यांमध्ये तर बसमध्ये पाय ठेवायला जागा नाही एवढी गर्दी होत आहे. असं असलं तरीही प्रवाशांसाठी अत्यावश्यक असलेल्या कोणत्याही सोयीसुविधा महामंडळाकडून पुरवल्या जात नाहीत. पूर्वी कित्येक ST बसमध्ये प्रथमोपचार पेटी असायची. कुरुंदवाड शहरातील आगारामधून जिल्ह्याच्या ठिकाणी व तालुका अंतर्गत तसेच लांब पल्ल्याच्या ठिकाणी धावणाऱ्या अनेक बसमध्ये प्रथमोपचार पेटीच नसल्यामुळं अपघाताच्या वेळी प्रवाशांना प्राथमिक उपचार मिळू शकत नाहीत. तसेच प्रथमोपचार पेट्या उपलब्ध करून देण्याकडं आगार प्रशासनाकडूनही कानाडोळा केला जातोय. भलेही मग त्यात प्रथमोपचार साहित्य असो की नसो हा भाग वेगळा, परंतु अलीकडच्या काळात नवीन बनवण्यात आलेल्या जवळपास सर्वच बसेसमधील प्रथमोपचार पेट्याही गायब झाल्यात. ग्रामीण भागात फेऱ्या करणाऱ्यांसह लांब पल्ल्याच्या बसेसमध्येही प्रथमोपचार पेटी दिसून येत नाही. त्यामुळे प्रवासादरम्यान अपघाताची घटना घडल्यास प्रवाशांना बांधण्यासाठी साधं बँडेजही STत सहजासहजी मिळत नाही. प्रत्येक बसेसमध्ये प्रथमोपचार पेटी उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी प्रवाशांमधून होते आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.